सभापती महोदय, काल जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयासमोर माझ्या भागातील महम्मदवाडी गावच्या ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला. सभापती महोदय, याचं कारणही महत्त्वाचं आहे. गेली 30 वर्ष हे ग्रामस्थ महम्मदवाडी गावचे नाव बदलून महादेववाडी करावे असा लढा देत आहेत. एकही मुस्लिम कुटुंब बांधव त्या ठिकाणी नसताना त्या गावाचे नाव महम्मदवाडी असले. 1995 साली ग्रामस्थांनी ग्रामसभेच्या माध्यमातून एकमताने हा ठराव मान्य केला की या गावाचं नाव बदलून महादेववाडी करावी. 1997 साली हे गाव पुणे महापालिकेने गेल्यानंतर 2014मध्ये स्थानिक नगरसेवकांनी पुणे महापालिकेच्या नाव समितीमध्ये सदरचा विषय महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त साहेबांना सांगितला, परंतु आयुक्त साहेबांनी सदरची बाब शासनाकडे असल्याने असा अभिप्राय दिल्या कारणाने सदरचा प्रस्ताव जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे गेला. सभापती महोदय, गेली अनेक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क करतायत, परंतु त्या ठिकाणी कागदपत्रे सापडत नसल्याचं सांगण्यात येत आहे आणि म्हणून या प्रकरणामध्ये महम्मदवाडी गावचे ग्रामस्थ यांची भावना तीव्र झालेली आहे आणि म्हणून शासनाकडे माझी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मागणी आहे की या ग्रामस्थांच्या भावनेचा सहानुभूतीने विचार करावा आणि लवकरात लवकर महम्मदवाडी गावचे नाव महादेववाडी करावं अशी शासनाला मी विनंती करतो. धन्यवाद.